गंगाखेड तालुक्यात दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी विज्ञान नाटिका स्पर्धा पार पडल्या असून सदरील नाटकात तालुकाभरातून बऱ्याच शाळांचा सहभाग होता. त्यात प्रामुख्याने जनाबाई विद्यालय गंगाखेड, बळीराजा विद्यालय मरडसगाव, जिल्हा परिषद शाळा पिंपळदरी, कस्तुरबा गांधी विद्यालय गंगाखेड, अक्षरनंदन विद्यामंदिर गंगाखेड इत्यादी शाळांनी सहभाग नोंदविला होता. सदरील तालुकास्तरीय विज्ञान नाटिका स्पर्धा ह्या महाराष्ट्र शासन समग्र शिक्षा अधिनियमांच्या अंतर्गत गटसाधन केंद्र व अक्षरनंदन विद्यामंदिर गंगाखेड यांनी आयोजित केल्या होत्या. यात विज्ञानाशी निगडित विषय म्हणून विज्ञानातील महिला, स्मार्ट शेती, डिजिटल भारत, सक्षमीकरण, सर्वांसाठी स्वच्छता, हरित तंत्रज्ञान असे सादरीकरणासाठी मूळ विषय होते. तालुकाभरातून आलेल्या शाळांतून प्रथम क्रमांक गोपी मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बळीराजा विद्यालय मरडसगाव यांना प्राप्त झाला, तर द्वितीय क्रमांक रुद्रा मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षरनंदन विद्यामंदिर गंगाखेड यांना प्राप्त झाला आणि तृतीय क्रमांक कचरे मॅडम, सुवर्णकार मॅडम व कर्जकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळा पिंपळदरी यांना प्राप्त झाला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अविनाश कासांडे, सुप्रसिद्ध कवी व गझलकार तथा हिंदी विभाग प्रमुख, श्री पंडित गुरु परडी पार्डीकर महाविद्यालय शिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच प्राध्यापक भालेराव सर, संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड हे सदरील स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभले होते. तालुक्यातील अशा राष्ट्रीय विज्ञानपर नाटिकेला सहभागी शिक्षकांकडून, प्रेक्षक पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सदरील आयोजित कार्यक्रमास अक्षरनंदन विद्यामंदिरच्या सर्व शिक्षकांचे मोलाचे कार्य लाभले असून तालुक्यातील या राष्ट्रीय विज्ञान नाटिका स्पर्धेची चर्चा शहरभर होत आहे. गाव माझा न्यूजकरिता रुद्रा मुरकुटे, गंगाखेड, परभणी.